मी महाराष्ट्रात फिरत असताना छाती ठोकून सांगत होतो की माझ्या मतदारसंघातला माझा आमदार, माझ्या मतदारसंघातला माझा खासदार पवार साहेबांच्या बरोबर एकनिष्ठ राहिला. आमची कॉलर टाईट आहे, स्वाभिमानाने आमचा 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 आमदार आणि आमचा खासदार एकनिष्ठ आहे आणि स्वाभिमानी आहेत, कुठल्याही दमबाजीला घाबरले नाहीत. निलेश लंके साहेबांनाही आश्वासन तिथं काहीतरी बोलले होते अजितदादा, कसे निवडून येतो बघतो, चांगला झटका दिला. इथं अशोक बापूला म्हणले मांडवगणमध्ये कसा साखर कारखाना सुरू करतो बघतो. आणि म्हणून अशोक बापूंचं कौतुक याच्यासाठी आहे की अजितदादांनी अनेक दमबाजी केली, अनेक प्रकार केले. अहो अजितदादा, तुम्ही कारखान्याला आता कर्ज मिळवून दिलं नाही, त्या घोडगंगाच्या सभासदांचं नुकसान होणार आहे. शेतकऱ्यांच्या चुलीत पाणी वतायचं काम तुम्ही करू नका. आदरणीय पवार साहेब चार वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, केंद्रीय कृषी मंत्री होते, कधीही पवार साहेबांनी भेदभाव केला नाही हो. कोण आपल्याकडे होते त्याची मदतच करायची.